साहेबांना बोललो, प्रोसिजर काय, निवळा सकलची वाळी
राजापूर तालुक्यातील मौजे जांभवली येथे प्रस्तावित असलेल्या धरणाला ग्रामस्थांचा विरोध.
काढा, तुम्हाला तुमचा जी आर काढा, ती मंजुरी आलेली आहे ना, मग तिथं तुमची माती परीक्षण नाही, कुठला काय नाही.
धरणाची मागणी नसताना लघु पाटबंधारे विभाग यांच्याकडून ग्रामस्थांच्या माथी धरण का मारले जात आहे?
लेडीज आहेत, लेडीज आहेत.
पण मोजणी करायला इच्छुक आहेत ते त्यांच्याकडे ते
त्याचबरोबर या गावात मुबलक पाणी असताना धरणाची जबरदस्ती का असा सवाल
आम्ही आम्ही
नाही, तुमच्यातले साहेब
ग्रामस्थ करत आहे. केवळ जमीन मालकांना नोटिसा देऊन जमिनीची मोजणी
ते पाठवा.
आमच्या इकडे पाटबंधारे विभागासोबत सांगितले.
करण्यासाठी आलेल्या अधिकारी यांना ग्रामस्थांनी केला विरोध.
हो, आपल्या खासदार साहेबांसोबत सुद्धा
मातीच्या बंधाऱ्याची दहा वर्षांपूर्वी केली होती मागणी,
ते तेव्हा आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला
पण त्यात सगळ्यांचं नाही ना साहेब, ज्यांना इच्छा आहे त्यांची प्रोसेस आहे.
परंतु आज गावात तीस ते पस्तीस बोर व विहिरीला मुबलक पाणी असताना देखील धरणाची जबरदस्ती का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
जे ज्यांच्या जमिनीतून आम्हाला आमचं हे हे होत आहे, धरणाचं पोटी जे होणार आहे, जास्त आमचे जा जाणार आहे, त्या लोकांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं ज्यांना आम्हाला हे होणार.
हां सर, हां हां सगळ्यांनी नाही सर सांगितलं, सगळ्यांनी बहुत लोकांच्या
दोन माणसं सर असतील तुमच्या अ, ह्याच्यामध्ये, बाकी जी जमिनीवाले आहेत ना, हे सर्वांनी नकार दिलेला आहे त्याच टायमाला.
नाही. आता आपल्याला बऱ्याच जणांनी तेव्हा आहेत.
कोण?
आता आपण तिथं फील्डवर जाऊन म्हणतो ते
तुम्ही ते लघु पाटबंधारेवाले आहेत. आमची जे आम्हाला नोटीस काढायला आली मोजणी संदर्भात आमचा पूर्णपणे विरोध आहे जमीन मालकांचा. दुसरी गोष्ट, आम्ही ग्रामपंचायतचा ठराव लघु पाटबंधारे, तहसीलदार, प्रांत ऑफिस, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, खासदार आणि आमदार यांच्याकडे जे नियम ठराव पाठवला आहे ग्रामपंचायतीचा, त्या ठरावाचे यांनी काय प्रोसेस केली, काय लोकप्रतिनिधींना त्यांना जबाब काय आले, त्यांना त्याचा खुलासा करावा.
आमदार खासदार यांनी काय सांगितलं,
दुसरा हां दुसरा प्रश्न, पहिला प्रश्न आहे, जे मूळ धरण हे त्यांच्याकडं कागदावर लिहिलेलं आहे असेल, ज्या सरपंचान धरणासाठी मागणी केला, ज्या क्षेत्राची मागणी केला त्या क्षेत्रात धरणाची पाणी न करता तिथं माती परीक्षण दोन हजार तेराचा रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे असणार.
कुठे कुठे होते
दोन हजार तेरामध्ये ते मागणी केला नाही ग्रामपंचायती, त्या ग्रामपंचायतीत मासिक सभेचा ठराव आहे, त्याला लोकप्रतिनिधी किंवा कुठला ह्याला हे नाही, मासिक सभेचा ठराव त्याला अनुमोदन नाही, सूचक नाही. त्यांनी तिना गाव गावाचा मागणीपत्र नाही की आम्हाला पाण्याची सोय करा, गाव धरण पाहिजे, कुठलाही नाही त्या ठरावावर जे नाही. आणि जे धरण आलं ही निवळा सकलची वाळी म्हणून आलेलं आहे, तिथे माती परीक्षण न करता त्यांनी हे पायरी सगळे दुसऱ्या ठिकाणी केलं आहे माती परीक्षण, त्याचा रिपोर्ट द्यावा. ज्या माती परीक्षण केलेलं आहे त्या माती परीक्षणचा रिपोर्ट द्यावा, आम्हाला मा माहिती द्यावी.
आहे की धरणाला आहे?
मोजणी धरणाला पण मोजणी मोजणी करायला धरण आम्हाला धरण नाही पाहिजे, ज्या ठिकाणी प्रस्तावित झालेलं आहे धरण त्या ठिकाणी त्या ठिकाणी आमचा विरोध
धरणाला का विरोध आहे का पण?
एक मिनिट साहेब, मी बोलतो साहेब.
नाही.
आमचा विरोध धरणाला पण आहे आणि आमच्या परवानगीशिवाय आमच्या जागेची मोजणी करण्यालाही आमचा विरोध आहे.
नाही, पोच पोच दिली
जर गावाला पाणी मिळत असेल.
नाही.
पाणी भरपूर आहे, पाण्याची सुविधा आमच्याकडे आहे, भरपूर आहे. बोर आहे, विहिरी आहे. आम्हाला पाण्याची टंचाई भासत नाही. आमच्याकडे पाणी आहे, मुबलक पाणी.
आमच्या साहेब एका मोदी बावडीवरती तेरा मशनी आहे.
ते काय आम्हाला पाणी हे नको
ते सोड, तो विषय सोड.
बरं, तुमची वाडी वगैरे जवळपास आहे का?
इथून अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटरच्या.
ठीक आहे, धरणाच्या बाजूला येते वगैरे?
वाळ वाळ जे गेला त्याच्या बाजूला गेला.
वाळ सगळा वाडीतूनच गेला.
म्हणजे बाधित होणार आहे का तुमची वाडी?
इको झोन मध्ये आम्ही आहे साहेब. आम्ही इको झोन
धरणामध्ये बाधित होते का सांगा? म्हणजे
बाधित, धरणामध्ये बाधित,
पूर्ण वाडी बाधित होते.
धरणाच्या बाहेर
आम्ही जी वाडी आहे ना ही पूर्ण बाधित होते.
आम्ही इको झोन सिटी मध्ये आहे.
बाधितचा अर्थ काय सर? बाधितचा अर्थ म्हणजे धरणामध्ये जाते का?
धरणामध्ये धरणामध्ये
धरणामध्ये उद्या जे होणार आहे त्याच्या पुढे होणारे जे परिणाम आहेत
आज चार वर्षांनी आम्हाला ते प्रस्तावितची नोटीस लावू शकतात.
पाऊस पडला तर
आज आजूबाजूच्या
एक मिनिट जरा.
मोजणीसाठी
तुम्ही जे म्हणता ना बाधित आहे तर ते हे जे धरण आहे या धरणापासून आमची वाडी बाजूला खाली आहे, परंतु हे सगळं जे पाणी आहे ना त्याचा जाणारा हे वाळ आहे, त्या प्रवाह तो आमच्या वाडीतूनच जातोय.
बरोबर,
घराजवळ
घरांजवळून वाडीतून जातोय. आणि जरा मोठा पाऊस पडला तरी आमच्या कदमांच्या घराला पाणी जाते.
मोठा पाऊस आला की पाणी
त्या वाळाचं पाणी तिथे भरते. तर हे जर एखाद्या वेळी जर त्या याचं काय लिकेज झालं, काय झालं धरण, असे जे प्रश्न
आणि लिकेज नाही पण पाण्या धरणामुळे पाण्याचा प्रवाह वाढणार, हा पावसाचा नक्की आहे, बरोबर.
नाही
मग त्या टायमाला हंड्रेड पर्सेंट ते घर वाहून जाणार एवढं तुम्हाला आता मी लिहून देतो, लिहून ठेवा. वाईट
बरोबर. आपण ते
झाल्यानंतर हा शासन दरबारी आपण सादर करू आणि त्याच्यानंतर तुमचे निर्णय तुमच्याकडे असतील, तुमचे अधिकार तुमच्याकडे असतील. मोजणी झाली म्हणजे उद्या मशिनरी आणणार आणि काम सुरू करणार हा भाग नाही आहे. जोपर्यंत आपल्या संपत्ती लेखी मिळत नाही तोपर्यंत आपण प्रत्यक्ष अशी की <clears throat> आम्ही काम करत असताना आमची यंत्रणा आणि यंत्रणेतले जे लोक आहेत अशा लोकांच्या मागणीप्रमाणे जेव्हा आम्ही काम करतो या ठिकाणी असा असा विरोध आहे. आमच्या सुरक्षिततेसाठी आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळावा.
साहेब मला सांगा,
नंबर किती आहे? कृष्णा पोटले आहे ना, त्याने तुम्हाला सांगितलं आहे ना, याचा नंबर किती आहे? सर्वे नंबर
धरण आमचं जे धरण प्रस्तावित धरण आहे ते धरण चुकीच्या चुकीच्या जागी आलेलं आहे, चुकीच्या जागी आहे. धरण एका ठिकाणी आहे, त्या ठिकाणी धरण न करता, माती परीक्षण न करता दुसऱ्या ठिकाणी धरण आहे, शेतकऱ्यांच्या माथ्यावर मार लाभला लादलं गेलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतीचा ठराव लोकप्रतिनिधींना, जिल्हाधिकारी, प्रांत, पालकमंत्री, खासदार, आमदार यांना सादर केलेले आहेत की आम्हाला धरण नको आहे.
हे सगळ्यांबरोबर मिटिंग झालेली आहेत आणि त्यांनी त्यांच्यामध्ये डिस्कस होऊन सांगितलेलं आहे की आम्हाला धरण नको आहे. हां,
मग आता जी मोजणी सुरू आहे ती कोणाची मोजणी सुरू आहे?
मोजणी संयुक्त मोजणी आली त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
जे नाही नाही ते आता जे आता मोजणी करतायत ते फक्त जे त्यांची वैयक्तिक वैयक्तिक आहे तेच करतायत.
वैयक्तिक त्यांची वैयक्तिक
मग ते धरणामध्ये जाते का तुमच्या?
नाही,
ती आता मोजणी करता ती जमीन धरणात नाही जात.
नाही, ती संयुक्त मोजणी म्हणून घेतात, ती किती बसणार आहे ते बघा. पण आमच्या धरणामध्ये जे बुडीत क्षेत्रामध्ये आहे त्यांचा आमचा पूर्णपणे विरोध आहे.
आणि आता जे जे इथे जे सर्वेक्षणसाठी आलेली मंडळी, धरण पूर्वी जे नियोजित केलं गेलं ती जागा एक आणि इथे हे केलं ते ती जागा दुसरी आहे.
आणि आता सर्व इथे.
सर्वेक्षणसाठी आलेली मंडळी ती जागा दुसरी आहे, पूर्वी नियोजन झालेली जागा नाही, त्याच्यामुळं आमचा विरोध आहे.
मोजणी करायला इच्छुक आहात, मग बाकीच्यांचा विरोध आहे, तुमचा विरोध का नाही मग?
हो, इच्छुक आहे. हो, आमच्याकडे म्हणजे आम्हाला आमच्या सोयीनुसार धरण व्हावं अशी आमची इच्छा आहे. चांगली
म्हणून तुम्ही म्हणजे तुमची
ती पुढच्या पिढीला आमच्या भवितव्याचा चांगली गोष्ट व्हावी यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्यासाठी होऊन द्या अशी आमची इच्छा आहे.
साधारण विरोध किती टक्के आहे?
आता तर विरोध टक्के जमिनीवाल्यांचा विरोध टक्के आहे, बाकी पूर्ण गावाचा हे आहे सपोर्ट आहे.
काय जमीन पूर्ण जमीन काय जमिनीवाल्यांचा सपोर्ट आहे भरपूर.
त्याच्यामध्ये चाळीस टक्के जमीनवाले आहेत आणि साठ टक्के गाव गाव आहे त्याच्यामध्ये. बाकी त्या बाकीच्या गाववाल्यांचं त्याच्यामध्ये
पण धरण झाल्याने काय अपाय होईल का किंवा काय दुर्घटना घडेल असं वाटतं का गावाल्यांना?
आता ते तू कसं कसं काय ते आता कसं काय त्याच्यावर कसं काय सांगणार काय होणार ते पाण्यावरती आहे ते पाणी तुंबेल सोडणार त्याच्यावरती आहे. लिकेज झाला काय झालं तर ते पुढे पाठी पुढे प्रॉब्लेम होणार ना ते पाणी म्हणजे प्रॉब्लेम घरांना प्रॉब्लेम होणार आहे लिकेज वगैरे झाला तर.
हो ना.
बाकी काय धरणाचं पाणी काय बाहेरून कुठून येणार नाही, तेच पाणी तेच होणार आहे, तेच पाणी राहणार आहे. पण कुठे उद्या प्रॉब्लेम झाला धरणाला तर घराबिरांना जरा प्रॉब्लेम होणार.